नमस्कार भक्तांनो, जय बाळूमामा. श्री संत सद्गुरू बाळूमामा जीवन चरित्र कथा. प्रथमतः सगळ्यांना जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मामांनी बदफैली करणाऱ्यांचे पुरुषत्व काढून घेतले आणि पश्चातापानंतर ते परत दिले. इसवी सन एकोणीसशे अठ्ठावन्न मधील ही गोष्ट आहे. बाळूमामांची बकरी कापशी खोऱ्यात होती. द्वादशी दिवशी मामांचे अनेक भक्तगण तेथे जमले होते. त्यात एका भक्ताची मुलगी उपवर झालेली होती. मामा त्या भक्ताला म्हणाले, अरे तुझी मुलगी उपवर झाली आहे, तिचे लग्न करून दे आणि मोकळा हो. तेव्हा तो भक्त म्हणाला, मामा मी काय करणार, तुम्हीच ते करायचे. तेथे जमलेल्या भक्तात एका दुसऱ्या भक्ताचा मुलगा लग्नाच्या वयाचा झाला होता. त्या मुलाकडे बोट करून मामा म्हणाले, अरे दे की या पोराला. या मुलीच्या वडिलांनी कबूल केले. तसेच तो मुलगाही लग्नास तयार झाला. अशा प्रकारे मामांच्या शब्द वर पक्ष आणि वधू पक्ष यांनी मान्य केला. वर वधू पक्षांनी लग्नाची बोलणी केली, देणे घेणे ठरले आणि लग्नाचा मुहूर्तही काढण्यात आला. त्याप्रमाणे लग्न सोहळाही थाटात पार पडला. त्यानंतर काही दिवसाचा काळ गेला. नंतर मात्र नियतीने विचित्र खेळ मांडला. तो मुलगा वाईट व्यसनाच्या नादी लागला. त्यांनी दुसरी बाईही ठेवली. तो त्याच्या बायकोशी मात्र बोलतही नसे आणि तिला स्पर्शही करत नसे. असेच दोन चार वर्षे गेली. समाज आणि दोन्ही घरची माणसे यांच्या चर्चेचा हा विषय बनला. दोन्ही घरच्या मंडळींना याच्यावर मार्ग सुचेना. मात्र समाजात याविषयी लोकनिंदा होऊ लागली. पुढे एकदा ती मुलगी मामांच्या दर्शनाला आली होती. आपण लावलेल्या झाडाला अजून फळ आलेलं नाही हे मामांना जाणवले. तेव्हा मामांनी त्या मुलाला तेथे बोलावून घेतले. मामा मुलाला म्हणाले, तुझा प्रपंच व्यवस्थितपणे करतोस की नाही? मुलगा खोटे खोटेच म्हणाला, मामा प्रपंच सुखाचा चाललाय. तेव्हा मामा संतापून त्याला म्हणाले, च्या काय सांगतोयस, तू प्रपंच व्यवस्थितपणाने करतोय तर मग मुलबाळ का नाही झालं? यावेळी तो मुलगा खरेपणाच्या आविर्भावात मामांना म्हणाला, आमच्या नशिबातच मुलबाळ नसलं तरी. तेव्हा मामाने त्याला इशारा दिला, प्रपंच सरळपणाने कर, नाहीतर तुझं यंत्रच निकामी करतो आणि तुझ्या घराला कुलूप लावतो. पुढे काही ना काही बोलताच तो मुलगा तेथून तडकाफडकी निघून गेला. तो गेल्यानंतर त्या मुलीला मामा म्हणाले, बाई तू माझ्या मुलीसारखी आहेस हो, घरात राहतो की नाही ते खरं खरं सांग. मग मात्र मुलीने नाईलाजाने मामांना सगळी परिस्थिती सांगितली. हे सांगत असताना तिला अनिवार्य दुःख होत होते. मामांना तिची दया आली आणि ते तिला म्हणाले, जा लेके, काळजी करू नकोस, तुझं काम झालं म्हणून समज. यानंतर ती मुलगी मामांचे दर्शन घेऊन तिच्या गावी गेली.
त्यानंतर पंधरा दिवस गेले. मामाने त्या मुलाला बोलावून घेऊन म्हटले, जा लेका, तुझ्या यंत्राला कुलूपच घालतो. मुलगा माघारी त्याच्या गावी गेला आणि अकस्मातपणे त्याचे पुरुषत्वच गेले. त्यामुळे त्या ठेवलेल्या बाईचा आणि त्याचा संबंध बिघडले. त्यांच्यामध्ये भांडण झाले आणि त्यांचा संबंध संपुष्टात आला. गावभर हा चर्चेचा विषय झाला. त्यामुळे त्या मुलाला वर्षभर खाली मान घालून घरात बसावे लागले. गावात कोणाला तोंड दाखवण्याचीही हिंमत त्याच्यात राहिली नाही. त्याचे जगणं लाजिरवाणे झालं. त्याच्या पुढल्या वर्षी मामाने त्या मुलीला बोलवून घेतलं आणि मुलाविषयी सगळी परिस्थिती ऐकून घेतली. त्यानंतर मामा मुलीला म्हणाले, तुला तीन मुलगे होतील. पुढे मामा म्हणाले, त्याचं यंत्राचं कुलूप काढावं काय? ती बिचारी काय बोलणार? तथापि ती म्हणाली, मामा तुमची मर्जी असेल तसं करा, मी काय सांगणार? तेव्हा पुन्हा आपल्याच वाकड्या मार्गाने गेला तर काय करू? तुमचं तुम्ही बघा. तेव्हा मामाने त्या मुलाला बोलवून सांगितले, जा, तुझं यंत्रच कुलूप मी काढतोय, मात्र तू आता व्यवस्थित राहा. जर न राहिलास तर मात्र सात जन्मात तुझं सरळ लावणार नाही, हे लक्षात ठेव. मुलगा आता पूर्णपणे हादरला होता. त्यांनी खाली मान घालूनच मामांना वचन दिले, व्यवस्थित राहतो. मामांनी त्याला कण्याचा प्रसाद आणि भंडारा दिला. तेव्हापासून तो आपला प्रपंच नेटक्यापणाने करू लागला. काही दिवसानंतर मामांच्या आशीर्वादाने त्या दोघांना तीन मुलगेही झाले आणि मामाने लावलेल्या झाडाला फळे आले. या प्रसंगातील व्यक्तीची वा घराण्याची बदनामी होऊ नये म्हणून त्यांच्या नावागावाची नोंद येथे टाळलेली आहे. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं, मेंढी माऊलीच्या नावानं चांग भलं.